आई आता भारी चहा करून पिते ना, म्हणजे कसं तल्लपच जाय बाय. एक तर इकून तिकून डोकं उठलं, शेजारच्याशी चाललंय भांडणं. नवरा बायकोचं रोजच आहे बाई ते, एक दिवस खाडा नाही बाई त्यांचा. तर भांडणं भांडणं भांडणं.
ए मोने, झाला का चहा?
अगं बाय कांचे, तू मांजरी म्हणजे कुठून टाकून
चांगला चहा बनव. अगं तुमचा दरवाजा उघडाच होता म्हणून लाईक डायरेक्ट आले आतमध्ये बघायला आले तुम्ही काय बनवतात आणि काही नाही, नाही का?
हा का दरवाजा एक टाइम लागले.
जरा चांगला चहा बनव. मला आता अ, बाई जरा घटमुट चहा बनव बरं का.
तू म्हैस कोण नाही आणली आता नाही एक आणायची ना पडत पडत तिला.
माझा चाललाय विचार एखादी म्हैस घ्यावा.
जशी ठेवायला दिला माझ्याकडे तू काही दबुला आहे ना, चहा पातळच बनवून घट्टच बनवून बिस्किटच देईन.
बाई मी तुझी मैत्रीण आहे म्हणून म्हटलं मी म्हणूनच ना चहा सोबत जरा दोन तीन पार्लेजी बिस्किट पण दे, म्हणजे मला एनर्जी येईल थोडीशी.
एनर्जी थोडीशी आणायची नाही काय आता पैसे खर्चायला ना कांचे नकोच म्हणते बाई तू. तुला फुकटच बघत खरं सांग.
बाई तू एवढी मोठी एवढी फेमस आहे युट्यूबला इंस्टाग्रामला आणि तू मला बिस्किट आणायला होती का? असं थोडी असतं मोने.
म्हणजे मी फेमस म्हणून तुला खाऊ घालू का?
मग मग आज उद्या तुला पगार स्टार्ट होईल माहिती का युट्यूबचा.
आहे ना मग काय जवा येते न तवा जवाचे गहू तवाच्या पोळ्या कांचे.
जाऊ दे बाई,
पण तू आणते कुठं नेमकं
मी अशी चालते फिरत फिरत म्हटलं यावं म्हटलं तुझ्याकडे एकदा नाही का तुला येऊन भेटावा म्हणून अशीच आली होती.
फिरत फिरत? पण तू लोकांना वाटते ते काय हे काय करतात ते काय करतात ते काय करतात आहे ना, तुला तेच काम आहे कांचे.
एक पगारी फुला अधिकारी
बिन पगारी आता कशी बोलली बिन पगारी.
थोडस थोडेसे ते पण काम करावं लागत आहेत माहिती का, लोकांवर वॉच ठेवायचे.
आणि तुला काय भेटत लोकांपासून? तुला काय कमिशन, तुला फायदा मग?
फायदा फायदा काहीच नाहीये ग.
आणि मग तू कोण लोकांवर माग पुढं माग पुढं लोकांच्या करती बरं? हा भाऊ तुला भेटत असले लोकांपासून काही फायदा तुला दहा पाच हजार रुपये मग आहे भाऊ. मग मी म्हणले असते कांचे चल ना मला बंब घेऊन आपण बंब फिरू इकडून तिकडून माझ्या तिच्या
कसं असतं माहिती का, आपण जर हिच तिला आणि तिचं तिला केलं ना थोडस हा तर मग समोर ती आपल्यासोबत लय गोड बोलती, असा विषय.
हा लावा लावा आहे ना. मला तर वाटतं कांचे तू तेच केलेलं आहे गड्या इथून माग.
हा
मग तुला त्याच्यापासून काहीतरी कमिशन असणार आहे म्हणूनच तू आहे ना असे कोणाच्या लावा लावा करते काय ना. खरं सांग एवढी कशी बारू आहे का कांची तू?
नाही बाई, कसलं कमी.
हा पटलं बाय तुला, जमलं तुलाच बाय.
कलयुग चालू आहे बाई, कलयुगामध्ये आहे ना माणसाने असंच वागलं पाहिजे माहिती का.
म्हणजे नाव द्या करून त्याचे काय करायचं, चहा लावायचं दूर करायचं आहे ना.
मग हा दूर करायचं डायरेक्ट.
मग काय बरं की कांची चहा जाऊन दे.
बिस्किट
बिस्किट नाही बाई माझ्याकडे नाही बिस्किट. आता मला आहे ना कांची तू माहिती का एक फॅक्टरी विकत घेऊन राहिले मी कंपनी. त्यांना म्हणलं माझी मैत्रीण आहे कांची रोज येणार आहे आमच्या घरी, म्हणून मी नावावर करून घेणार ती कंपनी आता माहिती तुला.
बाबू पहिले गरम चहा बशी बिशी दे.
तुझ्या खाण्यासाठी घेऊन राहिले येडे काय तू बशी वडसा कसा ना त्याने.
स्ट्रॉबेरी दे मग नाही तुला.
तुझं काय बाप प्यायला काय पिणे स्ट्रॉनीच्या नारळाचं पाणी पिते तू ना.
मी मी
मग काय मी कांची तू काय म्हणणार आहे?
मी सगळं स्ट्रॉबेरी. बरं ते सोड, मला एखादं तेल सांग, माझे थोडेसे केस वाढले पाहिजे अगं.
पॅराशूट तेल लाव. पण तू काय म्हण, तू जेवढी शिकले ना तेवढी हुकली कांची. गेल्याचं काय अजिबात तुला पाहते नाही.
बाई ग, जाऊ दे बाई.
बरं तेल आहे ना, तेल कोणचं लाव माहितीये का तुला? तुला सांगते मी आता जस्ट काय बोलले तुला, पॅराशूट तेल लाव बाय कांची. तू लय केस होते सणा सणा भाना भानाच वाढते.
तुला माहिती का, भोगलं भर पॅराशूटचं तेल उकळून ठेवले, त्याच्यात काय म्हणून बाई टाकू टाकू ठेवले.
आणि मग लावलं होतं का तू?
लावलं होतं केसांना, पण तरी नाही वाढत, तेवढं संपलंय.
पण तू छान दिसते पण कांचन, मस्त आहे तू, दिसायला किती भारी.
हम्म.
मग माझ्यापेक्षा तर भारीच आहे, खरं सांगते.
ना. हा.
तू पोरगी आहे मा
फक्त हसल्यावरच नाक एवढं होत.
कांचन दात काढायला लागली बाई
शांत बस बाई, तू तर लय भारी भारी पावडर बिवडर लावते बाई. किती तरी यातला?
माझ्या ना माझ्या कंपनीचं असतं सगळं ब्रँड.
बाबो, मस्त आहे बाई.
मग फुकट नाही, फुकट नाही, फुकट हवा आहे माई हवा, इथून तिथून ते पण.
हा
मग छान कसं केलं कांचे?
हा, अजून पिलेच नाही ग, लय गरम आहे. थांब एक मिनिट.
डोस पाहिला विंगार परत नाही म्हणून द्याच्या द्याच्या
पत्ती संपली होती काय?
आणायची ना मग तू इकत पत्ती संपली का? म्हणजे माझी माझ्या घरी आली का मा
अगं लय फिक्का फिक्का पण लागतोय, साखर संपलेली दिसते.
माहीत लायकी काय आहे ना, स्वतःच्या घरी पाण्याचा ग्लास भरून देत नाही. उलट मला म्हणते भांडे घास. हा तू आले नाही भांडे करून जाय तू. अगं ऐक ना त्यांचे, बरं तू मला एवढ्या प्रेमाने भेटायला आले, आले का नाही एवढ्या लांबून?
हं.
हा मग मला पण काही माणूस काय आहे ना तुझ्याबद्दल.
हं.
हे घे तुला पाचशे रुपये, तू जात आता बिस्किट घे, गोळ्या खाय, चॉकलेट खाय, पेट्रोल टाक आणि घरी सरळ कडा कडा निघून जाय. अहो, रोज येत आहे माझ्यापाशी बरं का, तुला रोज पाचशेच म्हणते बाकांची मी.
अगं पण म्हणतो इतकं उघड आहे कसं काय?
उगा एकच काय जीवा भावाची मैत्रीण आहे कांची तू माझ्या.
हा? अगं पण या नोटीत काहीतरी फॉल्ट दिसतोय अगं.
काय बोलतो
अगं हे दुसरीकडे गांधीजीच दिसाना,
मला खाई पेट्रोल पंपावर गेलो काय
गांधीजीच दिसाना दुसरीकडं.
गांधी दिसा ना?
हा,
अगं येडे तुला पाचशे रुपये दिले.
अहो नाही दिसत याच्यावर गांधी. अगं बाई, तू नकली नोट दिली, पकड जाऊ दे माझ्या घरी. काय असलं?
अगं ना खरोखरचे पैसे.
नको नको, तुलाच राहू दे.
मला वाटत होतं माल खाईंची चांगला पेट्रोल पंपावर दुकान इकडे तिकडचं वाचली कांची.